श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिनं आपल्या घरामध्ये सतत वास करावा, पैसा, शांती, समाधान घरामध्ये नांदावं म्हणून श्री महालक्ष्मीचं व्रत करतात. हे व्रत केल्यानं मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री महालक्ष्मीची अनेक नावं, अनेक रूपं आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते. अशा या सर्वांभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी द्वापार युगातली, आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली. तिथं एक राजा राज्य करीत होता. त्याचं नाव भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता आणि प्रजादक्ष होता. 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराणं याचं त्याला ज्ञान होतं. अशा या राजाच्या राणीचं नाव होतं सुरतचंद्रिका. राणी रूपानं सुंदर होती, सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ सुद्धा होती. त्यांना एकूण 8 अपत्य होते, 7 पुत्र आणि 1 कन्या. राजा राणीनं कन्येचं नाव श्यामबाला ठेवलं होतं. एकदा देवीच्या मनात आलं, आपण राजाच्या राजप्रसादी राहावं, त्याने राजा आणखी सुखी होईल आणि प्रजेलाही तो आणखी सुख देईल. गरिबाकडं राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल. म्हणून देवीनं एका म्हातारीचं रूप घेतलं, फाटकी वस्त्र ल्याली आणि आधारासाठी हातात काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती राणीच्या महालापाशी आली. तिला पाहताच एक दासी पुढं आली. तिनं म्हातारीला विचारलं, कोण गं बाई तू, कुठून आलीस, काय काम काढलंस, तुझं नाव काय, गाव काय, काय हवं तुला? म्हातारीचं रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली, माझं नाव कमळाबाई, द्वारकेला राहते मी, तुझ्या राणीला भेटायला आली. कुठं आहे ती? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत, त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावरच रागवतील. तुला ग त्या कशा भेटतील? तुझा अवतार पाहून तुला त्या हकलूनच देतील. तू इथंच थोडा वेळ आडोशाला थांब. म्हातारीला राग आला. ती संतापून म्हणाली, तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य फार गरीब होता. त्यावरून त्या दोघांची नेहमी भांडणं होत. नवरा तिला मारहाण करी आणि ह्या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून निघून गेली आणि जंगलामध्ये उपाशी तापाशी भटकू लागली. तिची ती अवस्था पाहून मला तिची दया आली. मी तिला ऐश्वर, सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली आणि त्याप्रमाणे तिने ते व्रत केलं आणि तिच्या व्रताने महालक्ष्मी तिच्यावर प्रसन्न झाली. तिचं दारिद्र्य संपलं, तिचं घर संपत्ती आणि समृद्धीनं भरलं, तिच्या जीवनामध्ये आनंद भरला. मृत्यूनंतर सुद्धा लक्ष्मी व्रत केल्यामुळं ती दोघं पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली आणि या जन्मी त्यांचा जन्म हा राजकुळात झाला. देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसली आहे, पण महालक्ष्मी व्रताचा तिला आता विसर पडलेला आहे.
त्याचीच आठवण करून देण्यासाठी मी इथं आलेले आहे. म्हातारीचं बोलणं ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली. तिनं महालक्ष्मीला पाणी दिलं, नमस्कार केला आणि म्हणाली, मला सांगाल का ते व्रत? मी करीन ते नेमानं, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. म्हातारीनं दासीला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली आणि मग ती उठली व काठी टेकत निघणार तेवढ्यात राणी तरातरा महालातून बाहेर आली. फाटक्या वस्त्रातल्या म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली, कोण ग तू थेरडे, इथं कशाला आलीस, जा इथून. तिनं पुढे होऊन म्हातारीला घालवून दिलं. ती म्हातारी म्हणजेच प्रत्यक्ष महालक्ष्मी होती हे राणीला कळालंच नाही. राणीचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मीनं तिथं न थांबता स्वस्थानी जाण्याचं ठरवलं. राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीनं बाहेर आली. ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला. तिनं येऊन म्हातारीला सर्वप्रथम नमस्कार केला आणि कळवळून म्हणाली, आजी रागावू नका, माझी आई चुकली, तिच्यासाठी मला क्षमा करा, मी तुमच्या पाया पडते. राजकन्येचे ते बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीलाच तिची दया आली व तिनं श्यामबालेला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. पुढं त्या दासीनं सुद्धा लक्ष्मी व्रत केलं. तिची स्थिती सुधारली आणि दासी पण सोडून ती सुखानं संसार करू लागली. राजकन्या श्यामबालेने सुद्धा भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे श्री महालक्ष्मीचं व्रत केलं. सगळे नेमधर्म पाळून दर गुरुवारी तिनं ते व्रत केलं आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं. लवकरच श्यामबालेचा विवाह सिद्धेश्वर नावाचा जो राजा होता आणि त्याचा पुत्र मालाधर या राजपुत्राशी झाला. तिला राजवैभव मिळालं. लक्ष्मी व्रताच्या प्रभावानं तिचा संसार सुखासमाधानाने चालू लागला. पण इकडं भद्रश्रवा व राणीला हळूहळू वाईट दिवस यायला लागले. त्यांचं राज्य गेलं, त्यांचं सगळं वैभव ऐश्वर लयाला गेलं. चंद्रिका राणी होती ती स्थिती आता बदलली. अगदी अन्न पाण्याला सुद्धा ती महाग झाली. भद्रश्रवाला फार वाईट वाटे, पण तो तरी काय करणार. एक एक दिवस चिंतेने उगवत होता तसाच मावळत होता. एक दिवस भद्रश्रवाला वाटलं मुलीकडं जावं, तिला पाहावं, 4-8 दिवस तिच्याकडं राहावं. त्याचप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला. चालून चालून तो खूप दमला होता, म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला. राणीची दासी नदीवर येत होती. तिनं भद्रश्रवाला ओळखलं आणि दासी धावतच महालात गेली आणि राजाला बातमी सांगितली. श्यामबालेला सुद्धा ही गोष्ट समजली. श्यामबाला व मालाधराने रथ पाठवून भद्रश्रवाला मोठ्या मानसन्मानानं राजवाड्यात आणलं आणि त्यांचा योग्य तो आदर सत्कार केला. काही दिवस जावयाचा आणि मुलीचा पाहुणचार घेत भद्रश्रवा राजवाड्यात राहिला. आता परत जायचे विचार त्याच्या मनामध्ये घोळू लागले.
जावयाला त्यानं तसं सुचवलं आणि जावयानं संमती दिली. भद्रश्रवा परत जायला निघाला तेव्हा श्यामबालेनं एक हंडा भरून धन आपल्या पित्याला दिलं आणि तो हंडा घेऊन भद्रश्रवा घरी आला. मुलीनं धनानं भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून सुरतचंद्रिकेचा आनंद गगनात मावेना. घाईघाईनं तिनं हंड्यावरचं झाकण काढलं. आत पाहते तर काय, हंड्यात धन नव्हतंच, होते फक्त कोळसे. महालक्ष्मीच्या अवकृपेनं हंड्यातल्या धनाचे कोळसे झाले होते. चंद्रिकेनं आता मात्र डोक्याला हात मारून घेतला. भद्रश्रवा हा चमत्कार पाहून चकितच झाला. दुःखाचे दिवस संपत नव्हते, दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते आणि सुरतचंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मेटाकुटीला येत होता. एक दिवस सुरतचंद्रिकेच्या मनातही लेकीला भेटण्याची इच्छा निर्माण झाली आणि त्याचप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. सुरतचंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली तेव्हा श्यामबाला व्रताचं उद्यापन करत होती. श्यामबालेनं आईकडून सुद्धा महालक्ष्मीचं व्रत करवून घेतलं. 4 दिवस मुलीकडे राहून सुरतचंद्रिका परत आपल्या गावी आली. लक्ष्मी व्रत केल्यामुळं काही दिवसातच त्यांना त्यांचं पूर्वीचं वैभव परत मिळालं. राज्यप्राप्ती झाली आणि पुढं काही दिवसांनी आईवडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबाला माहेरी आली. पण बाप भेटायला गेला असताना श्यामबालेनं कोळसा भरलेला हंडा तरी त्याला दिला, पण आपल्याला मात्र काहीच दिला नाही हा राग राणीच्या मनात होता. त्यामुळं श्यामबालेचं व्हावं तसं स्वागत कुणी केलं नाही. राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला, पण श्यामबालेला आईचा राग आला नाही आणि ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली. निघताना तिनं पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला आणि त्यात मीठ भरलं व तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी आली. स्वगृही आल्यानंतर मालाधरानं श्यामबालेला विचारलं, माहेरहून काय आणलंस? श्यामबालेनं बरोबर आणलेल्या हंड्याकडं बोट दाखवलं. मालाधराने झाकण काढून आत पाहिलं तर हंड्यामध्ये मिठाचे खडे. मालाधरानं चकित होऊन पत्नीला विचारलं, हे काय, या मिठाचा काय उपयोग? श्यामबाला म्हणाली, थोडं थांबा म्हणजे कळेलच. त्या दिवशी श्यामबालेनं कुठल्याच पदार्थामध्ये मीठ घातलं नाही, सगळे पदार्थ अळणी. मालाधर जेवायला बसला आणि तिनं त्याला सगळे पदार्थ वाढले. सगळं जेवण त्याला अळणी लागत होतं. मग श्यामबाल्यानं पानात थोडंसं मीठ वाढलं आणि अन्नपदार्थामध्ये ते मीठ मिसळताच बेचव अन्नाला चव आली. तर हा आहे मिठाचा उपयोग, श्यामबाला पतीला म्हणाली आणि मालाधराला सुद्धा तिचं म्हणणं पटलं. नंतर मालाधरानं आपल्या सासऱ्याच्या गावी, आपल्या सासऱ्याच्या राज्यामध्ये आपलं सैन्य पाठवलं आणि मालाधराला त्याचं राज्य हे परत मिळवून दिलं. सैन्याने युद्धापूर्वी जाण्यापूर्वी मालाधरानं त्या हंड्यातला एक एक मिठाचा खडा सर्व सैनिकांना दिला आणि मोठ्या शौर्यानं आणि मोठ्या धाडसानं त्यानं आपल्या सासऱ्याचं जे गेलेलं राज्य होतं ते सासऱ्यांना परत मिळवून दिलं.
तर अशा प्रकारे थोडक्यात जे कोणी महालक्ष्मीचं व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपाच होईल. पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसानं उतू नये, मातू नये. नित्य नियमानं श्री महालक्ष्मी व्रत करावं, देवीचं मनन चिंतन करावं, म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील आणि तुमच्या मनोकामना ह्या पूर्ण होतील. श्री महालक्ष्मीची कथा कहाणी गुरुवारची सुफळ संपूर्ण. ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम शांती शांती शांती.